तुमच्या अरे वेळ नाही, वेळ नाही. सुषमाताईंना आपल्याला पंचेचाळीस मिनिटं द्यायचे आहेत. त्यांचं भाषण ऐकण्यासाठी प्रत्येक सभेमध्ये दहा हजार, वीस हजार, तीस हजार लोक येत असतात. आणि आज तुमच्या सर्वांचा सेवक, तुमचा कार्यकर्ता जो परत एकदा आमदारकीला उभा राहत आहे, त्याच्या म्हणजे माझ्या प्रचारानिमित्त ही सभा इथं आपण घेत आहोत. आणि या सभेसाठी उपस्थित असणाऱ्या शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे, अमरसिंहजी खांडेकर धनगर नेते, तसंच इथं असणारे सर्वच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार जामखेडचे पदाधिकारी, उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, मित्र पक्षाचे काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार व या भूमीमध्ये जन्मलेले सर्व स्वाभिमानी कर्जत जामखेडचे नागरिक बंधू आणि भगिनींनो, मी खूप काही बोलणार नाही. एक तर दत्ताभाऊंना इथं भाषण करायचं होतं आणि आमच्या नानांना सुद्धा करायचं होतं, पण पुढे सुषमाताईंना भाषण करायचंय, बरीच काही पोलखोल त्यांना करायची. त्यांनी मला सांगितलं की मला स्क्रीन लागेल, म्हणून दोन दोन स्क्रीन इथं आणलेले आहेत. त्या स्क्रीनवर त्या काय दाखवणार आहेत हे आम्हाला खरंच बघायचंय, कारण दोन तीन दिवसापूर्वी एका सभेमध्ये जे काय दाखवलं भाजपने ते मुळीच आम्हाला बघण्यालायक तिथं नव्हतं. आज इथं सुषमाताई आलेले आहेत, त्यांना आज बाळासाहेब ठाकरे साहेबांची पुण्यतिथी, त्यांचं कार्य, त्यांचे कष्ट, त्यांचा त्याग याला मी अभिवादन करतो. ताई, कर्जत जामखेड ही जी भूमी आहे ती अतिशय पवित्र भूमी आहे. आपण जामखेड तालुक्यामध्ये आहोत.
इथं संत श्री सीताराम बाबांची समाधी आहे, संत श्री गीते बाबांची समाधी आहे. आमच्या या मतदारसंघाचं भाग्य की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म याच भूमीमध्ये झालेला आहे. कर्जत तालुक्याच्या बद्दल बोलायचं झालं, संत श्री गोदड महाराज, तसंच आमची जगदंबा आई, सिद्धटेकचे गणराया, शेगुड, तसंच अनेक पवित्र ठिकाणं या भूमीमध्ये आहेत. घरी जातात, त्याच्या घरी जातात, याला धमकी दे, त्याला धमकी दे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून काही छोटे छोटे जे इथले वेगळ्या प्रवृत्तीची जी लोक होती ती त्यांना जुडायला लागली आणि एक मोठी दबंग गँग इथं कुठेतरी झाल्यासारखी आपल्याला वाटते. खरं त्यांना दबंग गँग बोललं नाही पाहिजे, त्यांना धमकी गँग बोललं पाहिजे. कारण दबंग नाही तर दबंगगिरीची क्षमता करण्याची क्षमता जर कोणामध्ये असेल तर ते आपल्यात आणि तुमच्यामध्ये आहे. आणि धमकी गँग वाढत गेली. कोण आहेत याच्या खोलात मी जाणार नाही, पण ताई त्यांचे एक मुकादम आहे. मुकादम मुद्दामून मी म्हणतोय, गुंडांना मुक्का घ्यायचा आणि सामान्य लोकांना दम द्यायचा, असे एक मुकादम आहे, त्यांचं नाव आहे राम शिंदे सर. त्यांनी काय केलंय, आमच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या, चल प्रवेश कर. ताई आमच्याकडे रात्री एक दोन वाजता प्रवेश होतात आणि दुसऱ्या दिवशी आमचे कार्यकर्ते उठल्यानंतर म्हणतात, अरे स्वप्न बघत होतो, काय झालं, लय वाईट स्वप्न पडलं, मी भाजपत प्रवेश केला. आणि नंतर कोणतरी म्हणते, अरे येड्या तू गेला होता तिथं. आणि लगेच तो आपला कार्यकर्ता येतो, म्हणतो दादा मी विचाराबरोबर आहे, आमचं चुकलं, आम्हाला गंडवलं, आम्हाला सांगितलं हे देतो ते देतो, तिथं गेल्यानंतर आम्ही दुसरीकडे बघायला लागलो, तोपर्यंत गमछा आमच्या गळ्यात टाकला. हे चाललंय का नाही चाललंय इथं? दबाव तंत्र चाललंय का नाही चाललं? खरं तर ह्या गोष्टी इथं चालू असताना मला आपल्या सर्वांना हे काय ह्यांचंच झालं होतं. आमचे परशुराम कुठे आहेत? उठा जरा. बिचारे अहिल्यानगर शहरामध्ये गेले, रंगून आले सगळे स्वतःला. आपल्या विचाराचे लोकसभेसाठी लंकेंसाठी खूप चांगला प्रचार केला, तर माझ्यासाठी करतायत. कष्ट करून डोके वके आपलं मयूर शेठ डोकेंकडे काम करतात. ते बिचारे घरी चालले होते काम करून, दोन धमकी गँगवाले लोक आले, अजून चार आले, बिचारे तिथं उभे होते. त्यांना सांगितलं, हे का फिरतो, लय प्रचार करतो का, धर गमछा घाल गळ्यात. मग हा रात्रीच मला एक वाजता फोन करायला लागला, बिचारा रडायला लागला. तो म्हणा आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे, आणि बघा ना माझ्या गळ्यात काय टाकलं. मी म्हणलं अरे असं काय टाकलं, साप बीप टाकला का? ते म्हणलं साप सोडा, सापापेक्षा विषारी गोष्ट टाकली, भाजपचा गमछा माझ्या गळ्यामध्ये टाकला.
मी म्हणलं काळजी करू नको, सुषमाताई येतात, त्यांच्या उपस्थितीमध्ये लोकांना आपण दाखवून देऊ की हा आपल्या बरोबर आहे, ते आपल्या बरोबर आहे. इथं आमचे रोहित पवार आहेत, सेम नाव आहे. त्यांच्या वडिलांना म्हणजे काही दिवसांपूर्वी जेव्हा आपण बहुजन समाजाचा एक मेळावा घेतला होता, त्या मेळाव्यासाठी अनिल भाऊ पवार हे प्रवेश करणार होते. दोनशे कार्यकर्ते, तीनशे कार्यकर्त्यांना घेऊन, गाड्या तयार, सगळं तयार. तेवढ्यात कोणतरी त्यांना भेटलं, त्यांना वेगळ्या पद्धतीने धमकी दिली, कुटुंबावर धमकी दिली. आणि ती धमकी दिल्यानंतर कुठलाही व्यक्ती आपल्या कुटुंबाचा विचार करून माघार तिथं घेईल, पण पुढची पिढी जी असते म्हणजे आपली पिढी आहे ती घाबरत नाही. आज इथं रोहित पवार इथं आलेला आहे आणि तो आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये इथं काम करणार आहे, प्रवेश करणार आहे. कोलाडी समाजासाठी अतिशय चांगलं काम करणारे हे सर्व मान्यवर आहेत. समाजाच्या हितासाठी जे काय चांगलं करतात यासाठी ते सर्वजण प्रयत्न करतात. त्यामुळे मी आपल्या सर्वांना सांगतो, पाचच मिनिटात मी भाषण संपवणार आहे की ही जी परिस्थिती आज निर्माण झाली ती फक्त एका व्यक्तीच्या अस्तित्व टिकवण्यासाठी, राम शिंदे सरांचं अस्तित्व फक्त टिकवायचे. आपण अस्तित्वाची लढाई इथं लढत नाही, आपण सर्वजण मिळून इथं विचाराची लढाई तिथं लढत आहोत, विचाराची लढाई. ही गुंडाशाही अशीच इथं वाढत गेली. तुम्हाला पण मुली आहेत, सर्वांच्या घरामध्ये माता भगिनी असतात. आज कुठेही जाऊ शकतात, दुकानात जाऊ शकतात, मैत्रिणीकडे जाऊ शकतात, नातेवाईकांकडे जाऊ शकतात. तुम्ही आज निश्चिंत आहात की नाही नाही परत येतील, काय अडचण नाही. पण जर अशाच पद्धतीने धमकी गँग वाढत गेली, गुंडागर्दी या मतदारसंघामध्ये वाढत गेली, तर उद्या तुमची कॉलेजमध्ये जाणारी बहीण नाही तर मुलगी जर कॉलेजमध्ये गेली नाही तर बस स्टँडवर तिथं उभी असेल, या धमक्या गँगचे जे छोटे मोठे कार्यकर्ते असतील ते जर बस स्टँडवर जाऊन जसं पाशा पटेलनी चुकीच्या पद्धतीचे हातवारे केले, असेच त्या कार्यकर्त्यांनी तिथं हातवारे केले नाहीतर काही चुकीची गोष्ट केली, तुम्ही शांत झोपू शकता का? तुम्ही कदाचित असा निर्णय घ्या, मुलींनी शिकलं नाही तरी चालेल, पण आम्ही आमच्या मुली कॉलेजमध्ये शाळेमध्ये पाठवणार नाही. हे होऊ शकतं. ही खूप मोठी अडचण आहे. काही जे छोटे मोठे व्यावसायिक नाही तर शेतकरी आहेत, त्यांच्या जमिनीवर ताबा टाकला जाऊ शकतो. खर्ड्यामध्ये जाऊन तुम्ही विचारा, दोनशे व्यापारी आहेत, स्वतःची जमीन त्याच्यावर ताबा टाकला आणि कितीतरी तीन कोटी रुपये घेतले, मग ताबा उचलला. साडेसहा कोटी रुपये घेतले आणि मग ताबा उचलला. चालणार काही धमकी गँग? ह्यांचे जे मुकादम आहेत राम शिंदे सर, त्यांना असं वाटतं त्यांच्या कार्यकर्त्यांवर त्यांचा विश्वास नाही राहिला, तुमच्यावर विश्वास नाही राहिला इथं मायबाप जनतेवर. त्यांना वाटतं या स्वाभिमानी जनतेला घाबरून भीती टाकून आपल्याला ते मतदान करतील. मी तुम्हा सर्वांना विचारतो, स्वाभिमानी जनता कधीही धमक्याला घाबरते का हो? एकदा हात वर करून दाखवा की आम्ही घाबरत नाही.
अहो तुम्ही असा आहात, तुमच्याकडे बघून मी लढायला शिकवलंय, मी लढायला शिकलोय. ईडीने माझ्यावर कारवाई केली, इन्कम टॅक्सनी कारवाई केली, तुमचा लोकप्रतिनिधी घाबरला का त्या ईडीला? अरे तुम्हीच जर मला लढायला शिकवलं असेल तर कशाला घाबरले या लोकांना? मी नाही झुकलो आणि मराठी माणसं दिल्ली समोर कधीही झुकत नाही, ही गोष्ट त्या ठिकाणी आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे.
परिवर्तनाच्या लढ्यात महामानवांनी, महानायकांनी
विजय असो रोहित दादा.
योगदान दिलं, त्या सर्व महामानवांना, महानायकांना विनम्र अभिवादन करत, या ज्यांच्यामुळे आपण मोकळा श्वास घेऊ शकतो. अरे दादा थांबा, कोण आहे ते? थांब ना दादा, दमता घे. सरकार का बदलायचं आहे ते जरा आपण नीट समजून घ्या. दादा हो, एक काळ होता की साधारणतः पोलिसांचा लोकांना धाक असायचा. पोलीस स्टेशनच्या समोरून ट्रिप्सीला आपण जायचो नाही, पोलीस स्टेशनच्या समोर कुणी दारू पिऊन जायचं नाही, त्याला भीती वाटायची पोलिसांची. एक काळ होता की कधी कुणाचा काटा काढायचा आहे, खून करायचा आहे, मारामारी करायची तर लोक कुठेतरी अज्ञात ठिकाणी एखाद्याला मारून टाकतील, कुठेतरी रात्रीच्या अंधारात काहीतरी खून मारामाऱ्या होतील. परंतु आता एक असा काळ आलेला आहे की या काळामध्ये माणसं एकमेकांना फेसबुक लाईव्ह करून मारतायत. पाच तोळे सोनं घातलं, लावला बॅनर तुम्ही? नाही लावला. तुम्ही कधी बहिणीला भेटायला गेलात, बहिणीनं सांगितलं असेल, अरे दादा तुझ्या दाजीची लय गळगळ चालली बघ, सोयाबीनला बी भाव नाही, पोराला काही नोकरी नाही, आणि एक पुरीचं अजून उजवायचंय, आणि सारखं सारखं दाजी आजारी पडायला येतं आणि तुझे पैसे नंतर देते. पण जरा पैसे देतोस का? भावानं असेच दहा पाच हजार रुपये दिले असतील, गुपचूपच हातात दिले असतील बहिणीच्या. घातले ना मग? घातले ना दादा हो बहिणीच्या हातात पैसे? काय बस स्टँडला येऊन बॅनर लावला का लाडक्या बहिणीला दहा हजार देऊन आलो म्हणून? तुम्ही बहिणीला कधीही बॅनर लावला नाही. का केलं नाही? कारण तुम्हाला बहिणीच्या नात्याचा सन्मान कळतो, तुम्हाला बहिणीचा आदर करायचं कळतं, तुम्हाला तुमच्या बहिणीच्या गरिबीची टिंगल उडवत नाही. तुम्ही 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 भाऊ आहात, त्यामुळे तुम्ही बहिणीला दिलं घेतलेलं काढत नाही. हे बदमाश लोक बॅनर लावतात कारण यांना बहिणीचं नातं कळत नाही. हे बहिणीच्या आणून यांच्या मताची बेगडी करतात. यांना जर बहिणीचं नातं कळलं असतं तर ह्यांनी आपल्या बहिणीला दिल्या घेतल्याचं धमकावलं नसतं. ए दादा लाव रे एक व्हिडिओ. दादा हो, भाषा काय चालली यांची, सगळी राजकीय संस्कृती रसातळाला घालवली. अरे सहज माणूस म्हणू शकतो, आम्ही म्हणतो पवार साहेब आपल्यासाठी बाप माणूस आहे, आपण बोलतो ना. हा, उद्धव साहेब आमच्यासाठी कुटुंब प्रमुख बाप माणूस आहे. त्या जयश्री थोरात तिकडे संगमनेरमध्ये म्हणाल्या की माझ्या बापाने अगदी बाप माणसासारखी सगळ्यांची काळजी घेतली. काय बोलावं त्याच्यावर भाजपच्या नेत्यांनी? सुजय विखे आणि आपण त्यांना आसमान दाखवलंय लोकसभेत, रोहितदादांनीच दाखवले.
येते का आवाज? बरोबर काय म्हणते रे, काय ते जयश्री थोरात बोललं? पाशा पटेलांचं ते वक्तव्य माझ्यासाठी एवढं धक्कादायक आहे. इतक्या गलिच्छ पद्धतीने भर सभेत माणसं बोलू कसं शकतात? अरे आपण आपल्या घरात बसल्यावर सुद्धा जर आपल्या घरात अगदी मुलगा जरी असेल पण तो आपल्यापेक्षा लहान असेल तर त्याच्यासमोर आपण अशी इतकी चिल्लर आणि थिल्लर भाषा करणार नाही. इतकी बेदरकार भाषा केली का? इतक्या वाईट पद्धतीने बोललं जातं. मला तर असं वाटलं पहिल्यांदा बघितल्यावर की पाशा पटेलची आणि राम शिंदेची काहीतरी दुश्मनी असेल. राम शिंदेला पाडायला त्यानं बोललं असेल, कारण एवढं बोलल्यावर राम शिंदे काही निवडून येत नसते. आणि माफ करा, मला काही राम शिंदेवर अजिबात बोलायचं नाही. आणि जे राम शिंदे पाशा पटेल माझे गुरु आहेत म्हणते त्याच्यावर शिष्याची लायकी काय आहे ती कळते. मला बोलायचं नाही त्याच्यावर. मी राम शिंदेवर एक शब्द बोलणार नाही. त्याचं कारण असं आहे, आपल्याला प्यादे मारायला आवडत नाही. वजीर हाणला पाहिजे, वजीर हाणला पाहिजे आणि वजीर हाणायचा म्हणजे फडणवीस हाणायचा हल्ला. या महाराष्ट्राचं राजकारण, या महाराष्ट्राचा सांस्कृतिक भवताल, या महाराष्ट्राची संस्कृती पाक रसातळाला जर कुणी नेली असेल तर ती देवेंद्र फडणवीसांनी नेली. अरे काय पद्धतीने जर सत्ताधाऱ्याचा कुणी असेल तर लगेच सत्ताधाऱ्याने काही केले की सोडून द्यायचं आणि विरोधकांवर गुन्हे दाखल करायचे. काय गुन्हा दाखल केला म्हणून विचारलं तर म्हणाले B N S two ninety six दाखल केलाय. पाशा पटेलांवर गुन्हा काय? B N S two ninety six. काय असतं B N S two ninety six? तर म्हणे एखादं काहीतरी अश्लील गाणं बिणं वाजवल्यावर आणि दंड किती त्याला? एक हजार रुपये. म्हणजे people who having the capacity to pay two thousand rupees he can harass at twice. ज्याच्याकडे ज्याच्या खिशात दोन हजार रुपये असतील तो दोन वेळा अशा पद्धतीने गलिच्छ भाषा करू शकतो. ज्याच्या खिशात पाच हजार रुपये असतील तो पाच वेळा गलिच्छ भाषा करू शकतो. एक हजार रुपये हा दंड आहे, एक हजार रुपये हा दंड आहे. इतक्या गलिच्छ पद्धतीने एखादा माणूस बोलतो आणि देवेंद्र फडणवीसांना याच्यामध्ये यत्किंचितही वाईट वाटत नाही. यांनी त्यांच्या भाजपच्या आक्रस्ताळ्या बायका आकाश अगदी आकाश पाताळ एक करून सोडतात, पण याच्यावर त्यांना काहीच बोलावं असं वाटलं नाही. चकार शब्द त्यांना काढावा असं वाटत नाही. काय गलिच्छपणा, काय गलिच्छपणाचं राजकारण. दिवसा ढवळ्या खून, मारामाऱ्या, शेतकऱ्यांचा विचार नाही. एक एक असं स्टेटमेंट दाखवा आणि जाहिराती तर किती बाबा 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 अधिक कडवा असतो, ओरिजिनलला बोलायची गरज पडत नाही. राम शिंदे असतील किंवा अजून कोणी असतील, या सगळ्या लोकांच्या लक्षात एक आले की ह्यांनी किती बी लाडका कॉन्ट्रॅक्टर, लाडका दाजी, लाडका मेहुणा, लाडका पाहुणा काही जरी म्हणलं तरी महाराष्ट्रामधलं जर एकूण वातावरण बघितलं आणि कितीही सर्वे काढले तर लाडकं नेतृत्व म्हणलं कोण की महाराष्ट्रात दोनच नावं पुढे येत आहेत सध्या. एक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि दुसरं सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मी अत्यंत जबाबदारीने सांगते, आज बावीसाव्या जिल्ह्यात आहे मी. गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, अगदी तिकडे धुळे, नाशिक, मिरज, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण या सगळ्या सगळ्या भागातून फिरून आले. खात्रीनं सांगते, ह्यांनी टीव्हीवर किती बी जाहिरातीचा रेटिंग लागू देत, अख्ख्या महाराष्ट्राचं ठरलंय, वातावरण फिरलंय आणि तेवीस तारखेला विजयाची तुतारी वाजणार आहे. की तुम्ही अरे मास्तरांनी काय शिकवायचं असतंय? अरे मास्तर म्हणल्यावर जिसका माँ का स्तर होता है वो मास्तर होता है. आणि मास्तरांनी जर असं वाया गेल्यासारखं बोललं तर बिड्या खड्ड्यात घालतो का काय तुम्ही? दादा हो, हे कर्जत जामखेडच्या लोकांनी ठरवायचंय. अशा छिछोर थिल्लर लोकांच्या हातात हे कर्जत जामखेड द्यायचं का सभ्य आणि सुसंस्कृत लोकांच्या हातात द्यायचं? Decision is yours. मी अजिबात तुम्हाला आता विनंती विनंती करत बसत नाही, कारण तुम्ही काय, तुम्ही लय तुम्ही दुनियाचे हुशार माणसं आहात म्हणलं तर ताकद काय, अख्खं जेवण तुम्हाला कळतंय. तुम्हाला एवढं कळू नका की इतक्या वाईट पद्धतीने जर कुणी बोलतंय येऊन तर त्या माणसांचा बंदोबस्त काय केला पाहिजे. दादा हो, जर या लोकांना अजून एक गोष्ट आहे, अरे नखा बोटानं साधा आपण एखादा एक किरा एक रूम जरी बांधला ना दगड माती विटाचा, आणि त्या घरातलं आपल्याला कुणी बाहेर काढायला लागलं, आपल्या डोळ्याला धारा लागते. त्याला आमचं कष्टाने बांधलेलं आहे. ज्या पवार साहेबांनी कष्टाने पक्ष उभा केला तो पक्ष त्यांचा अख्खा फोडून त्या पक्षाचं नाव चिन्ह सगळं काही दुसऱ्या कोणाला तरी द्यायचं ठरवलं. ज्या वंदनीय बाळासाहेबांनी पक्ष उभा केला त्यांच्याच लेकाला त्या पक्षातनं बाहेर काढायचं आणि त्याचं नाव चिन्ह चोरायचं, कुणामुळे हिंमत झाली? ही हिंमत झाली देवेंद्र फडणवीसमुळे. सभागृहाच्या पटलावर ऑन रेकॉर्ड एकनाथ शिंदे म्हणतात की मी हे करूच शकलो नसतो, पण आमच्या पाठीमागं कलाकार होते देवेंद्रजी, ते मला रात्री वेषांतर करून भेटायला येत होते. कोण म्हणतंय? एकनाथ शिंदे म्हणतात. स्वतः आमची भाऊजाई म्हणते, स्वतः आमची भाऊजाई अमृता वहिनी म्हणते, देवेंद्र असा हुडी बिडी घालीला, असा गॉगल बिगल घालायचा आणि आणि रात्रीच्या अंधारात रात्रीच अंथरुणात रात्रीच अंथरुणातनं जायचा. मी म्हणायची, देवेंद्र तू आता कुठे जातोयस आणि काय करतोयस देवेंद्र? मग मला कळलं की देवेंद्र तर पक्ष फोडत होता. कुणी पक्ष फोडले? देवेंद्र फडणवीसांनी. राष्ट्रवादी कुणी चोरायला लावली? देवेंद्र फडणवीसांनी. शिवसेनेचं वाटोळं कुणी केलं? देवेंद्र फडणवीसांनी. या महाराष्ट्राचा सगळा राजकीय स्तर कुणी खालवला? देवेंद्र फडणवीसांनी. त्या देवेंद्र फडणवीसांनी नेते घडवले नाही दादा हो.
नेते घडवणारा चाणक्य असतो. त्यांनी काही नेते बिते घडवले नाही, काय नाटक केलं नाही. अरे जर पवार साहेबांना जर म्हटलं की तुम्ही कुणाला घडवलं तर आपण सांगू शकतो, दिलीप वळसे पाटील असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा अगदी तिकडचे हसन मुश्रीफ असतील किंवा स्वतः अजितदादा असतील, या सगळ्यांना कुणी घडवलं तर पवार साहेबांनी घडवलं. बाळासाहेबांनी कुणाला घडवलं? अनंतराव अडसूळ असतील, चंद्रकांत खैरे असतील, नारायण राणे असतील, छगन भुजबळ असतील, राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, कुणी घडवलं? बाळासाहेबांनी घडवलं. देवेंद्र फडणवीस कुणाला घडवलं? देवेंद्र फडणवीसने लोक चोरले चोरले चोरले. आज घडीला भाजप म्हणजे भारतीय जनता पार्टी राहिली नाही, आज घडीला भाजप म्हणजे भाड्याने जमवलेली पार्टी झाली. देवेंद्र फडणवीसांनी सगळीच्या सगळी माणसं ब्लॅकमेल करू करू नेली. दादा हो, एक काळ तुम्ही विचार करा, तुम्हाला साधारण बिडी माहिती असेल है का नाही? आपण बिडी ऐकली होती दहा पाच वर्षापूर्वी, काडी ऐकली होती, पुन्हा शिडी बी ऐकली, ईडी कधी ऐकली? देवेंद्र फडणवीसच्या काळात. ज्याला ज्याला ईडी लावली ते ते सगळे गेले, पण गेलेल्या कुणाला तरी शिक्षा झाली का? जे गेले ते तिकडे वॉशिंग मशीन मध्ये धुवून निघाले. ब्लॅकमेल करून माणसं नेली, ब्लॅकमेल करू करू एकेकाला गायब केलं आणि हा महाराष्ट्राचं वाटोळं करायचं पाप केलं. हा महाराष्ट्राची घडी जर पुन्हा एकदा नीट बसवायची असेल आणि महाराष्ट्रात जर सरकार बदलायचं असेल, आणि होय पोलीस ऐकत असतील, मला काही दिसेना तर म्हणून जरा बोलला गेले, मला माहिती आहे पोलिसांचा माझ्यावर लय जीव आहे. दादा हो, एक हजार रुपयाचा दंड असणारी शिक्षा तुम्ही आज पाशा पटेलसाठी ऐकवली आहे. कायदा काय असतंय ते आम्हाला बी कळतंय राजे हो, काहीच काळजी करू नका. एक महिन्यानंतर मी तुमच्यासोबत आणि तुम्ही माझ्यासोबत. महाराष्ट्रातल्या लेकीबाळींची सुरक्षा देण्यासाठी आता कुटुंब प्रमुखांचं राज्य आलं पाहिजे. होय, हे सरकार बदललं पाहिजे. आणि आपला किती नंबर आहे? हा दादा हो, चुलीला दगड किती असतात, ऋतू किती, जगण्याची अवस्था किती आणि ईव्हीएम चा नंबर किती? यस, तीन नंबरचा बटन दणक्यात दाबायचंय. लक्षात घ्या, कमळ कुठं उगवते माहितीये का? जिथं लय चिखल असते, गटार असते, तिथं कमळ उगवते. हे जर चिखल कमी करायचा असेल, तुतारी चांगल्या ठिकाणी वाजते, पवित्र ठिकाणी वाजते, मंगल ठिकाणी वाजते. मंगलमय आणि पवित्र वातावरण करायचं असेल तर तीन नंबरचा तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबावं लागेल. आणि हो, कदाचित रोहित दादाच्या नावाचे डुप्लिकेट उभे करतील, कदाचित चिन्हाला साधर्म्य असणारी चिन्ह देतील. हे माणसं डुप्लिकेट आहेत, ह्याला डुप्लिकेट धंदे सुचतात, ह्याला ओरिजिनल काहीच सुचत नाही. पण आपण तीन नंबरचं बटन नीट लक्षात ठेवूया. आणि आपली निशाणी काय? काय निशाणी?
काय निशाणी? आपलं ठरलंय तेवीस तारखेला पाशा पटेलला बी आपण गुलाल पाठवू, काय अडचण नाही. हे डसिन बट not डसिन. आपण हे दणक्यात सांगूया. आणि आता वीस तारखेला कुठलाही मनात किंतु परंतु न आणता या महाराष्ट्राच्या बेटरमेंटसाठी एक सज्जन, सुसंस्कृत, सभ्य आणि रोहित दादा पवार यांच्यासारखं एक नेतृत्व पुन्हा एकदा नव्याने निवडून देऊया. चला एका आवाजात आवाज देऊया, राम कृष्ण हरी, अरे राम कृष्ण हरी.